हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये मतमोजणीला सुरुवात झालेली आहे आणि काँग्रेस सध्या आघाडीवर आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी, चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत राजकीय विश्लेषक जयंत माईणकर आणि किरण तारेजी जे संपादक आहेत the perfect व्हॉइसचे, ते जोडले गेलेले आहेत. माईणकरजी, तुमच्याकडे प्रथम येते आता मी. खरं तर सहानुभूतीचं राजकारण म्हणजे महाराष्ट्रात सुद्धा सहानुभूतीचं राजकारण पाहायला मिळालं, तर या सहानुभूतीच्या राजकारणाचा फटका कोणाला बसलेला आहे आणि फायदा कोणाला झालेला आहे, काय वाटतं?
सहानुभूती शेतकऱ्यांच्या बद्दलची असेल तर त्याचा काँग्रेसला फायदा झालेला आहे. सहानुभूती विनेश फोगाट बद्दल असेल, विनेश फोगाटच्या बाबतीत एक तांत्रिक मुद्दा जो इमिजिएटली काँग्रेसने उचलला तो तांत्रिक मुद्दा, तर त्याविषयीची मी काही मतं देणार नाही, कारण जे काही घडलं ते सर्वांच्या समोर होतं. पण त्याचा जो काही फायदा घ्यायचा तो काँग्रेसने घेतलेला आहे. आणि इथेच नेमकी एक भाजपची जी फंक्शनिंग स्टाईल आहे, काही झालं तरी आम्ही आमचा मुद्दा सोडणार नाही आणि आमच्या पक्षाच्या खासदारावर ज्या महिलेनी आरोप केला तो आम्ही ऐकूनही घेणार नाही.
जी
ही जी एक ॲडॅमंट, मी तोच शब्द पहिल्यापासून वापरतो, एक ॲडॅमंट आडमुठी भूमिका जी भाजपची, जी संघ परिवाराची आहे त्यानुसार ते वागले आणि त्याचा फटका हा त्यांना बसलेला आहे मुख्यत्वे.
जी जी
त्याच्यामुळे जी काही सहानुभूती आहे ती पूर्णपणे काँग्रेसच्या बाजूने गेलेली आहे. चौटाला परिवारात माझ्या माहितीप्रमाणे 2 पक्ष आहेत, त्याचबरोबर काही ठिकाणी अपक्ष उभे आहेत. त्याच्यामुळे चौटाला परिवार जो आतापर्यंत डेप्युटी सीएम होता त्यांच्यापैकी एक जण, तो आता मला वाटतं कुठेही उरलेला नाहीये.
जी
असंही याच्या आधी पण घडलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे 1991 साली स्वतः देवीलाल पराभूत झालेले होते. हरियाणात या घटना घडतात आणि याचा एक राजकीय फायदा झाला. जसं हिंदुत्वाची वेव आली की हिंदूंचे मत घेण्याचा जसा राजकीय फायदा, तसा इथे काँग्रेसने आपल्या दृष्टीने जे योग्य आहे ती खेळी खेळली.
जी
त्यातला शेतकरी आणि विनेश फोगाट हे दोन मुद्द्यांचा अगदी योग्य प्रकारे वापर केला.
जी
त्याला जोड मिळाली लागोपाठ 10 वर्ष असलेल्या सत्तेची, त्याच्यामुळे बदल हा अपेक्षित होता आणि तसं घडलेलं आहे.
जी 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 तारेजी, तुमच्याकडे येते. तुम्ही हा एक मुद्दा उचलून धरला होता, खरं तर हा मुद्दा तुम्ही चर्चेत आणला होता की भाजपानं जाट मुख्यमंत्र्यांना पायउतार करून ओबीसी मुख्यमंत्र्यांना त्यांनी पदावर ठेवलं. यामागे भाजपाची खेळी असू शकते, मात्र या खेळीत भाजपा कुठेतरी अयशस्वी झाल्याचं पाहायला मिळत आहे का? कारण ज्या अपेक्षित जागांवर भाजपा आघाडीवर होण्याची अपेक्षा होती त्या अपेक्षित जागांवर सुद्धा अजूनही भाजपा पिछाडीवरही आहे. तर या संदर्भात आपली माहिती.
नाही, नक्कीच हा सगळा प्रयोग त्यांच्या अंगलट आलेला आहे. मात्र त्याच्या मागचं भाजपची स्ट्रॅटेजी काय होती, तर जाट समाजाची मतं एनिवे आपल्याला मिळत नाही आहेत, तर जाटांच्या विरोधामध्ये ओबीसी मतांची मोठ बांधता येईल का, असा भाजपने विचार त्यामागे केला.
जी.
म्हणजे याचं आपल्याला कंपॅरिझन करता येऊ शकतं महाराष्ट्राशी. महाराष्ट्रामध्ये देखील भाजपने हाच प्रयोग काही वर्षांपूर्वी करून पाहिला होता की मराठा समाजाचे जेव्हा प्रचंड मोठ्या प्रमाणावरचे मोर्चे निघत होते त्यावेळेला भाजपने ओबीसी समाजाची मोठ बांधली आणि मराठा विरुद्ध ओबीसी असं एक ध्रुवीकरण झालं आणि त्यातून भारतीय जनता पार्टी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये जिंकली होती. ते आपण बघितलेलं आहे महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असतानाची गोष्ट.
जी.
तोच प्रयोग भाजपने तिकडे करून बघितला की जाट समाजाचं अतिशय प्राबल्य आहे, पॉलिटिकली ते स्ट्रॉंग आहेत, आर्थिकदृष्ट्या स्ट्रॉंग आहेत, अशा समाजाची मत आपल्याला मिळत नाहीयेत हे लक्षात आल्यानंतर किमान त्यांच्या विरोधात कोण जाऊ शकतं, तर ओबीसी जाऊ शकतं, तर ओबीसींना आपलंसं करा असा प्रयोग भाजपने करून पाहिला. त्यांनी सैनींना मुख्यमंत्री केलं, मात्र सैनींना खरं म्हणजे कालावधीच कमी मिळाला.
जी.
4 महिन्याच्या कालावधीमध्ये कुठलाही मुख्यमंत्री कुठलाही करिश्मा घडवू शकत नाही याची कल्पना त्यांना पण असणार.
जी.
जो प्रयोग काँग्रेसने पंजाबमध्ये केला होता, त्यांनी चन्नींना मुख्यमंत्री केलं होतं शेवटच्या काही महिन्यांमध्ये, तो प्रयोग साफ फसला. तसाच प्रयोग भारतीय जनता पार्टीचा हरियाणामध्ये देखील फसला. त्यामुळे ऐन वेळेला केलेला नेतृत्व बदल हा काही कसा इफेक्टिव्ह होऊ शकत नाही.
जी.
निवडणूक जिंकायची असेल तर किमान 2-2.5 वर्षाचं प्लॅनिंग करावं लागतं. ते प्लॅनिंग काँग्रेसने व्यवस्थितपणाने केलं.
जी.
काँग्रेसने भाजपच्या सरकारच्या विरोधात वातावरण निर्मिती चांगल्या प्रकारे केली. त्यांनी दीपेंदर हुडा असेल किंवा भूपेंदर हुडा असेल या हुडा फॅमिलीला बळ दिलं आणि प्लस विनेश फोगाट हिचा अँगल.
जी.
विनेश फोगाट हा मी परत एकदा सांगतोय, विनेश फोगाट या निवडणुकीतला टर्निंग पॉईंट आहे.
जी.
विनेश फोगाट काँग्रेसकडे येणं हे काँग्रेसने लढाई अर्धी जिंकण्यामध्ये जमा होतं आणि त्याचा परिणाम म्हणून आता आपल्याला काँग्रेस सत्तेच्या जवळ जाताना दिसते.
जी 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 जी. माईणकर, आपला यावर आपलं मत या मुद्द्यावर.
नाही, अगदी बरोबर आहे. मी सांगतो, विनेश फोगाट आणि शेतकरी हे दोनच मुद्दे टर्निंग पॉइंट आहे. मी आज आताही माझं म्हणणं तेच आहे. बाकी मग मुसलमानांच्या मतांचं काँग्रेस भाजप विरोधी ध्रुवीकरण किंवा इतर काही, माझ्या दृष्टीने केवळ विनेश फोगाट, तिला ते हातात असलेलं पदक न मिळणं आणि तिला काँग्रेसने कॅन्डिडेचर देणं, तिथेच अगदी मी तर म्हणतो काँग्रेस येणार. म्हणजे मी अनेक वेळेला लेखात किंवा माझ्या टीव्हीवरच्या डिबेट्समध्ये सांगितलेलं आहे की जम्मू काश्मीर आणि हरियाणा या दोन्ही ठिकाणी भाजपचा पराभव अपेक्षित आहे, हे अगदी सांगितलेलं होतं आणि अगदी त्याच मार्गाने हे सगळं चाललेलं आहे.
जी.
खरं तर अनेक ठिकाणी 70-80 जागा काँग्रेसला मिळतील असं सुद्धा सर्व्हे आलेले होते. हे 70-80 न जाता सध्या 65 वर आहे.
जी.
मला असं वाटतं 60 ते 65च्या दरम्यानच काँग्रेसला जागा मिळतील आणि ती एक फार मोठी लँडस्लाईड असेल त्यांच्या दृष्टीने.
जी.
याचं कारण 46 जागा ह्या सिंपल मेजॉरिटी करता लागतात.
जी.
या 10 वर्षांनी जो काही एक राग शेतकऱ्यांचा आणि विनेश फोगाटचा राग आहे तो या मतदानातून दिसत आहे असं वाटतं.
जी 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 तारेजी, तुमच्याकडे येते खरं तर. आता जर कदाचित हरियाणामध्ये भाजपा पिछाडीवरच राहिली, काँग्रेस बहुमताने जर आली तर राजकीय समीकरण कसं असू शकतं?
नाही, काँग्रेसला बहुमत मिळालं तर अर्थातच काँग्रेसची सत्ता येणार, काँग्रेसचा मुख्यमंत्री होणार आहे तर स्वाभाविक आहे. काँग्रेस मुख्यमंत्री कोणाला करणार हा पुढचा प्रश्न असेल. म्हणजे भूपेंद्र हुडा कालच म्हणालेत की I am not a tired, neither tired nor retired.
जी
हुडाने स्वतःची दावेदारी तिथे प्रस्तुत केलेलीच आहे. म्हणजे त्यांना अपेक्षा आहेच की काँग्रेस त्यांच्या गळ्यामध्ये मुख्यमंत्री पदाची माळ टाकेल. पण आता काँग्रेसने ठरवायचं की त्यांना मुख्यमंत्री करायचं किंवा नाही करायचं. म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीला काँग्रेस आणि भाजप समसमान होते, म्हणजे 10 पैकी 5 जागा काँग्रेसला होत्या, 5 जागा भाजपला होत्या.
जी
या सगळ्यांचा परिणाम मला असं जाणवतंय की हरियाणामध्ये काँग्रेस समजा 2/3 बहुमत घेऊन सत्तेमध्ये आली तर त्याचा परिणाम महाराष्ट्रामध्ये होऊ शकेल का, ज्याला कॅस्केडिंग इफेक्ट म्हणतात.
जी
कारण महाराष्ट्राच्या निवडणुका पुढच्या महिन्यामध्ये येऊ घातलेल्या आहेत.
जी
महाराष्ट्राच्या निवडणुकांवर याचा काय परिणाम होऊ शकेल, झारखंडमध्ये याचा काय परिणाम होऊ शकेल. झारखंड कदाचित काँग्रेस तेवढीशी स्ट्रॉंग तिथे आता नाही आहे, मात्र महाराष्ट्रामध्ये काँग्रेसने बऱ्यापैकी आपण ज्याला म्हणू शकतो की त्यांचं जे जनाधार निसटलेला होता तो परत मिळवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे, त्यांना बऱ्यापैकी यश येताना त्याच्यामध्ये दिसतंय.
जी जी
तर महाराष्ट्रामध्ये हरियाणाचा काय परिणाम होऊ शकेल, उद्या विनेश फोगाट प्रचारासाठी महाराष्ट्रामध्ये आली तर काय परिणाम होऊ शकेल, अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. मात्र याच्यामध्ये पहिली गोष्ट ही ठरते की काँग्रेसचा मुख्यमंत्री कोण असणार.
जी
काँग्रेस हा पक्ष असा आहे ना की काँग्रेस छान छानपैकी निवडणूक जिंकतं, निवडणुकीमध्ये त्यांना चांगली कामगिरी करतात आणि जेव्हा नेतृत्वाची वेळ येते तेव्हा मात्र काँग्रेसमध्ये भांडणं सुरू होतात. हा काँग्रेसचा इतिहास आहे.
जी
तर या वेळेला हा इतिहास रिपीट होतो की काँग्रेस या सगळे हेवे दावे दूर ठेवून एकमताने आपला मुख्यमंत्री पदाचा उमेदवार निवडतं. या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत.
जी
उद्या समजा असं झालं की आणि अनपेक्षित धक्का द्यायचा असेल किंवा भूपेंदर हुडा असेल किंवा दीपेंदर असेल, या सगळ्या हुडा फॅमिलीला दूर ठेवायचं असेल आणि देशभरामध्ये एक शॉक वेव्ह द्यायची असेल तर मला वाटतं काँग्रेस विनेश फोगाटच्या नावाचा देखील मुख्यमंत्री पदासाठी विचार करू शकतो.
जी
तो आणखी एक मोठा टर्निंग पॉईंट असेल भारताच्या राजकारणामध्ये.
जी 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 मोठंच वक्तव्य तुम्ही केलेलं आहे खरं तर किरण सर, की विनेश फोगाटचाही मुख्यमंत्री पदासाठी नाव असू शकतं. तर आपण अशाच अपडेट घेणार आहोत या मतमोजणीच्या. जयंत माईणकर आणि किरण तारेजी हे चर्चासत्रामध्ये जोडले गेलेले होते. धन्यवाद तुम्हा दोघांनाही.